3, करा.
श्रोते हो नमस्कार. एक आनंदाची गोष्ट आहे, यावर्षीचं गौर बंजारा साहित्य संमेलन पोहरादेवी इथं होणार आहे आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर अशोक पवार सर आपल्यासोबत आहेत. आपण सरांशी बोलणार आहेत. सर, अध्यक्ष म्हणून निवड झाली, काय पहिली प्रतिक्रिया, काय वाटतं?
खरंच राष्ट्रीय गोर बंजारा परिषद या ठिकाणी होऊ घातलेलं हे जे काही धर्म परिषदेचं साहित्य संमेलन आहे, यासाठी माझी राष्ट्रीय गोर बंजारा परिषदेचे अध्यक्ष माननीय किशनभाऊजी राठोड यांनी माझी निवड केली. याबद्दल मला खरोखरच आनंद होणं हे स्वाभाविकच आहे. आणि म्हणून मी या गोष्टीचं स्वागतच करतो की गेल्या 20-22 वर्षापासून मी गोर बंजारा आणि मुक्त जाती भटक्या जमातीच्या क्षेत्रामध्ये जे काही काम करतोय त्या कामाची पावती म्हणूनच की काय, देर आहे मगर दुरुस्त आहे असं का म्हणावं लागेना, माझी निवड झाली. मला खरंच माझा आणि माझ्या समाजाचा आणि माझ्या गावाचा सन्मान आहे असं मी मानतो.
सर, आज साहित्य संमेलनाचं अध्यक्ष म्हणून एक प्रतिष्ठेच्या महत्त्वाच्या जागेवर निवड झालेली आपली. पण आपला मागचा अनुभव पाहिला तर आपण शैक्षणिक असेल, सामाजिक कार्य असेल, आर्थिक विषयाचं काम असेल किंवा एक शिकवण्याचं काम असेल प्राध्यापक म्हणून, हा प्रवास आणि त्यानंतर आपण तिकडं साहित्य संमेलनाकडे वळाला आहात, काय सांगाल?
खरं तर मी जयप्रकाश नारायण यांच्या आश्रमामध्ये बीडशिला गुजरात या ठिकाणी माझे गुरुवर्य गंगाप्रसादजी अग्रवाल याच्या सान्निध्यामध्ये जे काही मी बाळकडू लहानपणापासून घेतलं, बहिर्जी महाविद्यालयामध्ये शिकत असताना जे संस्कार माझ्यावर झाले ते बाळकडू खरंच मला पुढच्या वाटचालीसाठी फार म्हणजे मला माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मैलाचा दगड आहे असं मी खऱ्या अर्थानं मानतो. आणि तसं खरं पाहिलं तर माझा एकंदरीत जर प्रवास पाहिला तर तो प्रवास खरंच खडतर होता, अडचणीचा होता, एवढा सोयीस्कर असा प्रवास नव्हता. कारण एका लोहरा किल्ला या तांडा माळरानावर माझा जन्म झालेला होता आणि ज्या ठिकाणी चौथी पाचवीपर्यंतच आश्रमशाळेमध्ये निवासी आश्रमशाळेची व्यवस्था होती, तिथपासनं माझ्या आईवडिलांनी प्रामुख्यानं सगळं एकंदरीत सगळ्या गोष्टीचा त्याग करून मला वसमत या ठिकाणी शिक्षणासाठी पाठवलं आणि मी वेगवेगळ्या विषयामध्ये शिक्षण प्राप्त केल्यानंतर सुरुवातीला शिर्डी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून ज्युनियर कॉलेजला रुजू झालो. त्या ठिकाणी 2 वर्ष साधारणतः 7 महिने मी काम केलं आणि त्या ठिकाणी एका अनुदानित शाळेवरची मुख्याध्यापकासारखी नोकरी सोडून मी एका विनाअनुदानित महाविद्यालयामध्ये शेनगाव या ठिकाणी रुजू झालो आणि तदनंतर शंकरनगर येथील महाविद्यालयामध्ये PhDसाठी नांदेड विद्यापीठाच्या जवळ मी प्रामुख्याने दुसऱ्यांदा दुसरी नोकरी, तिसरी नोकरी त्या ठिकाणी मी पत्करली. आणि त्यानंतर एकंदरीत माझ्या सगळ्या शिक्षणाचा, संशोधनाचा आणि प्रशिक्षणाचा अनुभवाचा प्रामुख्यानं आधार घेता त्याची दखल तत्कालीन कुलगुरू माननीय धनंजय येळकर सरांनी घेतली आणि त्यांनी माझ्याकडे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये विद्यार्थी कल्याण संचालक तथा माहिती अधिकारी म्हणून देखील माझ्याकडे एक महत्त्वाची जबाबदारी दिली. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये कुलगुरू आदरणीय नागनाथजी कोत्तापल्ले सरांनी मला बोलावून खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्या माणसाची गरज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात आहे, अशोक या, अशोकराव या आणि या ठिकाणी रुजू व्हा. आणि मी या ठिकाणी त्या प्रक्रियेतून या ठिकाणी रुजू झालो. आणि त्यानंतर विमुक्त जाती भटक्या जमातीच्या क्षेत्रामध्ये गेल्या 20-22 वर्षापासून मी जो काही अभ्यास केलेला होता, त्या अभ्यासाचाच एक भाग म्हणून वसंतराव नाईक साहेबांच्या जयंती, 100व्या जयंतीचं औचित्य साधून ज्या वसंतराव नाईक संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झाली, ती निर्मिती झाल्याबरोबर मला संचालक पदावर प्रामुख्यानं सुमारे 8 वर्ष काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली. आणि त्या अनुषंगानं विमुक्त जाती भटक्या जमातीचा आणि विशेष करून ज्या मी समाजात जन्मलो, ज्या समाजात मी वाढलो, ज्या समाजाचे संस्कार, आईवडिलांच्या लोकगीतांचे संस्कार माझ्यावर होते, त्याचाच भाग की काय म्हणून प्रामुख्यानं गोर बंजारा समाजाची संस्कृती, त्यांची गोर पंचायत, त्यांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत लग्नविधी, हे सर्व जे काही बाबी आहेत याचं बाळकडू मला पूर्वी मिळालेलंच होतं. आणि म्हणून त्या क्षेत्रामध्ये बरंच काही काम करण्यासारखं आहे ह्या गोष्टी मला सगळ्या खुणावत होत्या. आणि म्हणून मी प्रामुख्यानं विमुक्त जाती भटक्या जमातीमध्ये बरंच काम करणं बाकी आहे हे लक्षात घेऊन जाणीवपूर्वक प्रामुख्यानं वसंतराव नाईक संशोधन केंद्राची निर्मिती व्हावी यासाठी प्रामुख्याने मी 5 वर्ष हे प्रयत्नशील होतो. आणि मला आनंद वाटतो की महाराष्ट्र शासनाने ज्यावेळेस वसंतराव नाईक जयंती उत्सवाची साठी 100 कोटीची तरतूद करून जयंती उत्सव साजरा केला आणि तत्पूर्वी 1 वर्षापूर्वी 100 कोटीचीच तरतूद करून यशवंतराव चव्हाण साहेबांचा 100वा जयंती उत्सव साजरा केला आणि त्यामधून ज्या काही वेगवेगळ्या विद्यापीठांना शासनाने आव्हान केलेलं होतं की वसंतराव नाईक साहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून त्या त्या विद्यापीठांनी काही उपक्रम हाती घेतले पाहिजे आणि म्हणून या बाबतीमध्ये मी प्रयत्नशील राहिलो आणि 2013मध्ये वसंतराव नाईक संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राची निर्मिती झाली. याचा मला फार आनंद आहे आणि त्या माध्यमातून मला बऱ्याच गोष्टीचं संशोधन प्रामुख्याने करता आलं.
खरंच सर, तुमच्या अनुभवाचा, एकंदरीतच तुमच्या सगळ्या शैक्षणिक सामाजिक प्रवासाचा या साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून हजारो लाखो श्रोत्यांपर्यंत जाईल आणि त्यांचा त्यांना लाभ होईल निश्चितच. सर, दुसरा प्रश्न आहे की गोर बंजारा भाषेचा प्रवास आणि काय आहे, त्या सध्याची परिस्थिती काय?
तसं तर गोर बंजारा ही जी काही जमात आहे ती अत्यंत प्राचीन असणाऱ्या इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनची ओरिजिनल ट्राईब्ज आहे असं अनेक जगातील विचारवंत म्हणतात. आणि त्याची तपासणी केल्यानंतर हे खरं आहे की ज्या जगाच्या पाठीवर ज्या 7 मोठ्या संस्कृती आहेत त्यापैकी सर्वात मोठी संस्कृती म्हणून ज्या सिंधू संस्कृतीकडे आम्ही पाहतो त्या सिंधू संस्कृतीची जी पशुपालक जमात होती ती गोर बंजारा जमात होती, अबोरिजिनल ट्राईब्ज होती, हे आता सिद्ध झालेलं आहे. कारण त्या सिंधू संस्कृतीमधून 7 वेळा विनाश होऊनही त्याचं पुनर्निर्माण आणि सृजन करणारी ही जमात प्रामुख्यानं या निसर्गाच्या प्रकोपामुळं त्या सप्तसिंधूच्या खोऱ्यामध्ये वारंवार होणाऱ्या प्रामुख्यानं पाण्याच्या प्रलयामुळं ती विनाशाला जात होती आणि वारंवार त्याचं पुनर्निर्माण करणारा हा गोर बंजारा समाज शेवटी कंटाळून हा प्रामुख्याने मायग्रेट झाला आणि तो आजतागायत मायग्रेटच आहे. म्हणजे गोर बंजारा समाज हा प्रामुख्याने आजही स्थलांतरित अवस्थेमध्ये का जगतो आहे याचं जर आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला, या प्रश्नाच्या शोधामागे उत्तर शोधण्याचा जर आम्ही प्रयत्न केला तर आम्हाला असं लक्षात येतं की 7 वेळा विनाश होऊनही त्याचं पुनर्निर्माण करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी थांबवलं आणि जगभर ते पसरले. आणि विशेषतः तो गोर बंजारा समाज हा आज भारतामध्ये वेगवेगळ्या 58 नावांनी ओळखला जातो आणि म्हणून तो राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भाषा असेल, पोशाख असेल, परंपरा असेल, रोटीबिटी व्यवहार असतील किंवा त्यांच्या संदर्भात असलेली जी लोकगीतं असतील आणि इतर क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही भारताला आणि जगाला जे काही लदेणीच्या माध्यमातून वेगवेगळ्या राजा महाराजांना रसद पुरवण्याच्या माध्यमातून एवण ठकसिंग बंजारासारख्या बंजारांनी रयतेचे राजे शिवाजी महाराजांच्या प्रामुख्यानं जी काही सुरतेची लूट केली होती त्यामध्ये देखील मोलाचं योगदान या गोर बंजारा समाजाने दिल्याचे प्रामुख्यानं पुरावे आम्हाला आज या ठिकाणी दिसून येतात. आणि एवढंच नाही तर मला या गोर बंजारा संस्कृतीविषयी सांगायला मला या ठिकाणी आवडेल की ज्या खालसा पंथाची स्थापना प्रामुख्यानं जी झाली, त्यामध्ये खऱ्या अर्थानं जो लोहगडचा इतिहास आहे, तो लोहगडचा इतिहास ग्रंथरूपामध्ये आज उपलब्ध आहे. आणि म्हणून तो भगवानदास जो वडतिया आहे, ज्या भगवानदास वडतियांना प्रामुख्यानं गुरु गोविंद सिंगजींनी नांदेड स्थित येऊन आव्हान केलं होतं आणि म्हणून तो शब्दाचा मान घेऊन हा लढवय्या भगवानदास वडतिया प्रामुख्यानं मोठमोठ्या राजा महाराजांच्या वजिरांचा वध करून प्रामुख्यानं हजारो गोरबंजारा समाजाने खालसा पंथाच्या स्थापनेसाठी प्रामुख्यानं बलिदान दिल्याचा देखील इतिहास आहे. एवढंच नाही तर लखीशाह बंजारांनी खऱ्या अर्थानं जो काही लोहगडचा इतिहास आहे त्याच्या बांधणीसाठी किंवा वेगवेगळ्या विहिरी आणि तलाव खोदण्यासाठी जे काही काम केलेलं आहे, या सगळ्या बाबीचा जर आपण अंदाजा घेतला, आढावा जर घेतला, तर गोरबंजारा समाजाचा प्रामुख्यानं मोलाचा वाटा हा प्रामुख्यानं प्राचीन काळामध्ये, मध्यकाळामध्ये, अर्वाचीन काळामध्ये. एवढंच नाही तर मित्र, मला तुम्हाला सांगायला आवडेल की हा गोर बंजारा समाज यांनी 1857च्या उठावामध्ये महत्त्वाची भूमिका बजावल्याचं या ठिकाणी दिसतं. आणि आम्ही आजही जर त्याची जर अवशेष आम्ही शोधून पाहिली तर त्या ठिकाणी हुतात्मे झालेली जी सगळी मंडळी जर आपण नावं जर काढली तर विमुक्त जाती भटक्या जमातीतील प्रामुख्याने हुतात्म्यांचा फार मोठा त्याच्यामध्ये सहभाग या ठिकाणी दिसून येतो आणि विशेषतः गोरबंजारा समाजाचा देखील मोठा सहभाग या ठिकाणी दिसून येतो. परंतु ज्या ब्रिटिश सरकारने आणि ज्या कंपनी सरकारने या बंजारा समाजाची जी काही आत्मनिर्भरता होती, ज्या व्यापाराच्या क्षेत्रामध्ये गुंतलेला हा जो समाज होता, वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये गुंतलेला समाज जो होता, जगाच्या पाठीवर लदणीच्या माध्यमातून त्यांनी जी काही जगाला मोठमोठे महामार्ग जे दिलेले आहेत, शोधून काढलेले आहेत, त्याच महामार्गाने वेगवेगळ्या राजा महाराजांनी आपली रहदारी आणि आता राष्ट्रीय महामार्ग आणि आंतरराष्ट्रीय महामार्ग हे शोधून काढल्याचा इतिहास देखील आपल्याला या ठिकाणी नाकारता येत नाही. आणि म्हणून गोर बंजारा समाजाचा हा इतिहास, ही संस्कृती, ही भाषा, हे पोशाख, हा पेहराव हा प्रामुख्यानं हा मध्यंतरीच्या काळामध्ये ब्रिटिश सरकारने त्यांचा आर्थिक साम्राज्यवाद लादण्यासाठीच प्रामुख्याने 1871चा गुन्हेगारी जमात कायदा आणि वेगवेगळे जंगल कायदे प्रामुख्यानं गोर बंजारा समाजावर लादले. आणि एवढंच नाही मित्र, मला तुम्हाला सांगायला या ठिकाणी मला महत्त्वाचं वाटतं की जो गोर बंजारा समाजाच्या संस्कृतीचा उजाळा खऱ्या अर्थानं आम्हाला जर द्यायचा असेल तर या गोर बंजारा समाजाची सगळी जी लोकगीते आहेत, जगाच्या पाठीवर गोर बंजारा समाजाची जेवढी लोकगीते आहेत तेवढी लोकगीते हे प्रामुख्यानं कुठल्याही समाजाची असल्याची दिसून येत नाही. आणि म्हणून एवढी मोठी लोकगीतांची परंपरा असलेला हा समाज, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रामुख्याने पारंगत असणारा हा समाज, ब्रिटिशांनी स्वतःचं आर्थिक साम्राज्यवाद आणि त्यांचा जो काही साम्राज्यवादाचा विस्तार आहे ते करण्यासाठी प्रामुख्याने 1871चा गुन्हेगारी कायदा बंजारावर, विमुक्त जाती भटक्या जमातीवर 81 वर्ष लादला. आणि मला सांगायला दुसरे एक या ठिकाणी खेद वाटतो की बंजारा समाजाला किंवा विमुक्त जाती भटक्या जमातीला स्वातंत्र्य, देशाला स्वातंत्र्य मिळाल्याबरोबर नाही मिळालं. भारताला 1947ला स्वातंत्र्य मिळालं, परंतु विमुक्त जाती भटक्या जमातीला प्रामुख्यानं जे स्वातंत्र्य आहे ते 5 वर्षांनी 1952ला मिळालं. आणि म्हणून ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे की ज्या संवैधानिक चौकटीमध्ये देशातील 6 ते 7 राज्यांमध्ये अनुसूचित जाती आणि 6 राज्यांमध्ये अनुसूचित जमातीमध्ये, एकंदरीत 12 राज्यांमध्ये आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये असणारा हा समाज महाराष्ट्रामध्ये मात्र विमुक्त जाती भटक्या जमातीच्याच राज्यस्तरावरच्या हा प्रामुख्यानं सवलतीमध्ये येतो. त्यामुळं त्याचा वंचितताचा जो निर्देशांक आहे, त्याचं जे दारिद्र्य आहे, त्याचं जे शिक्षण आहे, त्याचं जे राहणीमान आहे, हे प्रामुख्यानं हिरावलं गेलेलं आहे. आणि म्हणून मी अलीकडच्या काळामध्ये जी UGCच्या माध्यमातून आणि आमच्या अर्थशास्त्र विभागाच्या माध्यमातून जे एक फार मोठा प्रोजेक्ट CPPचा चालतो, त्याच्या अंतर्गत जी काही मी एक मायग्रेशन थिअरी इस्टॅब्लिश केली, त्या मायग्रेशन थिअरीमधून प्रामुख्यानं मला ह्या गोष्टी आढळून आलेल्या आहेत की स्थलांतरिताच्या सिद्धांताचं अबओरिजिनल जर कॅरेक्टर असेल तर तो हा गोरबंजारा समाज आहे. आणि म्हणून मला त्या क्षेत्रामध्ये जाऊन एक प्रोजेक्ट करता आला आणि आज जागतिक पातळीवर बंजारा समाज ही केवळ समाज आणि संस्कृती नाही, तर तो जीवन जगण्याचा उत्तम एक सिद्धांत आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि मला या गोष्टीचा आनंद वाटतो की आमच्या या विद्यापीठाचे कुलगुरू असतील किंवा आमच्या CPPचे सल्लागार असतील डोंगरे सर आणि इतरांनी प्रामुख्यानं या मायग्रेशन थिअरीला प्रामुख्यानं पुष्टी दिलेली आहे. आणि म्हणून या बाबतीमध्ये मी जपानला जाऊन देखील या थिअरीच्या संदर्भामध्ये मला निमंत्रण आहे, ते मी त्या बाबतीमध्ये मांडणी करणारच आहे. आणि म्हणून हा गोर बंजारा समाज यांची जी जीवनपद्धती आहे, जी अत्यंत आदर्शवत अशी जीवनपद्धती आहे, परंतु या समाजाच्या संदर्भामध्ये या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या गोर बंजारा समाजाची स्वतंत्र लिपी नाही. या गोर बंजारा समाज हा प्रामुख्याने राष्ट्रीय स्तरावर एक भाषा, एक वेश, एक संस्कृती, सगळ्या बाबतीमध्ये एकवाक्यता असताना देखील तो वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या चौकटीमध्ये तो विखारला गेलेला आहे. आणि म्हणून Nomads Toward the Statutory Safeguard हे माननीय इदाते आयोगासाठी मी एक स्वतंत्र ग्रंथ लिहिला, 20 प्रकरणाचा ग्रंथ लिहिलं. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आदरणीय भिकूदादा इदातेंनी प्रामुख्याने 20 शिफारशी भारत सरकारला केलेल्या आहेत.
त्यामध्ये बऱ्याच गोष्टीची चर्चा होऊ शकते, परंतु एकंदरीत आजतागायत इदाते कमिशननी आणि इतर कमिशनची जर मी तुलना केली तर इदाते कमिशननी प्रामुख्यानं जी अंदाजपत्रकीय तरतुदीच्या संदर्भामध्ये आमचा आग्रह होता, नव्हे तर दुराग्रह होता, की ज्या समाज वंचित आहे त्या समाजाला खऱ्या अर्थानं आम्हाला वरी आणायचं असेल, तळागाळात गेलेल्या समाजाला जर आम्हाला वरी आणायचं असेल तर या लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये अंदाजपत्रकामध्ये त्याचं स्थान असणं हे फार महत्त्वाचं आहे. परंतु अंदाजपत्रकामध्ये त्याला काही विशेष स्थान या ठिकाणी दिसून येत नाही आणि म्हणून अंदाजपत्रकामध्ये तरतूद करण्यासाठी स्वतंत्ररित्या नीती आयोगांनी माननीय विभुताताई इदातेच्या अध्यक्षतेखाली प्रामुख्यानं स्वतंत्र असे राष्ट्रीय स्तरावरचं social welfare board या ठिकाणी तयार केलेलं आणि त्यावर त्यांची नियुक्ती केलेली आहे. म्हणून या ठिकाणी आज घडीला या माध्यमातून शासन काही पावलं उचलतोय ते पुरेसे जरी नसतील तरी काही महत्त्वाची पावलं निश्चितच उचललेली आहे असं या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. पण या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद करणं मी माझं कर्तव्य समजतो की ज्या इदाते कमिशनने रिपोर्ट सादर केलेला आहे परंतु तो सार्वजनिक आणखी केलेला नाही. त्यामुळे ज्या महत्त्वपूर्ण शिफारशी या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत तो रिपोर्ट सार्वजनिक करणं, संसदेमध्ये त्याच्यावर चर्चा होणं आणि या समाजाची, विमुक्त जाती भटक्या समाजाची स्थितीमध्ये गोरबंजारा समाजाची स्थिती काय आहे, ती किती विदारक आहे, किती वाईट आहे, किती खालच्या स्तरावरचं राहणीमान आहे, त्यांचा मानव विकास निर्देशांक किती न्यून आहे, या बाबतीतलं सगळ्या बाबीचं इतिवृत्त जर मांडलं तर खऱ्या अर्थाने या इदाते कमिशनच्या रिपोर्टला खऱ्या अर्थानं अर्थ उरेल असं माझी भावना आहे.
सर, 16 मिनिटाचा आता झालं, थोडक्यात थोडक्यात उत्तर द्यावं लागेल.
हा प्रश्न काय आहे?
आता तुमचं साहित्य, बंजारा साहित्य आणि तुमचे साहित्य याबद्दल सांगा काही आणि शेवटी अध्यक्ष मत.
हां साहित्य, हा अच्छा.
सर, खरं तर खूप अभ्यासपूर्ण विश्लेषण केलं आहे आपण. सगळा अभ्यास आहे त्या सगळ्या परंपरेचा, इतिहासाचा, सगळ्या त्यात संशोधन केल्यामुळे बेसिक रूटला जाऊन आपण सांगितलं. सर, बंजारा, गोर बंजारा साहित्य आणि तुमचं साहित्य या त्यातलं तुमचं योगदान याबद्दल आपल्या श्रोत्यांना काय सांगाल?
खरं तर मी आत्तापर्यंत माझी जवळपास 24 ग्रंथ प्रकाशित झालेले आहेत. त्यापैकी 18 ग्रंथ ही विमुक्त जाती भटक्या जमातीच्या संदर्भात आहेत आणि 10 ग्रंथ ही गोरबंजारा समाजाच्या संदर्भामध्ये आहेत. त्यामध्ये मला सांगायला आनंद होईल की या संदर्भामध्ये आम्ही हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यातील 125 तांड्याचा सर्वे केला आणि त्याच्यामध्ये गोरपंचायतकार असतील, त्याच्या ठिकाणी प्रबोधनकार असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे प्राध्यापक, डॉक्टर, वकील मंडळी असतील, या सर्वांचं एकंदरीत शॅम्पल घेऊन आम्ही 125 तांड्यामध्ये 7 वर्ष फिरलो आणि त्याच्यातून आम्ही ज्या गोष्टीचा शोध लावलेला आहे त्या गोष्टीचा शोध लावल्याचाच भाग म्हणून खऱ्या अर्थानं बऱ्याच गोष्टीचा उलगडा या ठिकाणी आपल्याला करता आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आजतागायत जिप्सी बंजारा पूर्वी कोण होते, रेणके कमिशन वस्तुस्थिती आणि विपर्यास, महाराष्ट्रातील आश्रमशाळा, एवढंच नाही तर बंजारा समाजाचे दारिद्र्य, भटक्या समाजाचे दारिद्र्य, विमुक्त जाती भटक्या जमातीची आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक स्थिती, एवढंच नाही Gypsy in India, Constitutional Deprived Entities असे वेगवेगळे ग्रंथ आम्ही जे काही प्रकाशित केलेले आहेत त्या ग्रंथामध्ये आम्ही प्रामुख्यानं नाविन्यपूर्ण अशा पद्धतीच्या काही गोष्टीची आम्ही मांडणी केलेली आहे, ज्याची पुनरावृत्ती होऊ नये याची आम्ही प्रामुख्यानं काळजी घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही ज्या आश्रमशाळेवरचे जे 3 ग्रंथ आम्ही प्रकाशित केलेले आहेत, तत्पूर्वी मला एकही संदर्भ ग्रंथ आश्रमशाळेच्या आम्हाला दिसून आलेला नाही. विमुक्त जाती भटक्या जमातीला प्रामुख्यानं संवैधानिक सूचीमध्ये अनुसूचित जाती जमातीमध्ये टाकण्यात यावं या संदर्भामध्ये प्रामुख्यानं बरीच चर्चा ही केली जात असते. आज धनगर समाजाच्या संदर्भामध्ये अनुसूचित जाती जमातीमध्ये टाकण्याच्या संदर्भामध्ये बरीच चर्चा सामाजिक स्तरावर आणि राजकीय स्तरावर केली जात असते. त्यांना टाकण्याबद्दल आमचं दुमत असण्याचं काही कारण नाही. विमुक्त जाती भटक्या जमातीमध्ये जी क्रिमिनल ट्राईब्स ॲक्टमध्ये जो वंचित असलेला जो काही समाज आहे त्या सर्व समाजालाच अनुसूचित जाती जमातीतल्या सवलती देणं याच्यात गैर काय आहे? कुठल्याही प्रकारच्या अनुसूचित जाती आणि जमातीतल्या मूळ चौकटीला धक्का न लावता जर आम्हाला स्वतंत्र अनुसूची करून स्वतंत्ररित्या प्रामुख्यानं त्यांना 3%, 5%, 7% आरक्षण हे जर देता आलं तर ते जरूर द्यावं. कारण सुप्रीम कोर्टाने हे सिद्ध केलेलं आहे, रेणके कमिशन देखील सांगतो, इदाते कमिशन देखील सांगतो, आमचा अभ्यास देखील सांगतो की या देशामध्ये विमुक्त जाती भटक्या जमातीची लोकसंख्या ही 15 कोटी आहे. मग 15 कोटी लोकसंख्येमध्ये विमुक्त जाती भटक्या जमाती सर्वात मोठी जमात कोणती आहे ज्यांची लोकसंख्या आहे, तर ती 6 कोटी 94 लाख एवढी लोकसंख्या ही पूर्ण भारतामध्ये गोर बंजारा समाजाची दिसून येते. म्हणून विमुक्त जाती भटक्या जमातीमध्ये 15 कोटीमध्ये साधारणतः निम्म्याच्या जवळपास ही गोर बंजारा समाज आहे आणि सर्वदूर दिसून येते, ती सर्वच राज्यांमध्ये दिसून येते. मग आंध्र असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल इत्यादी राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याची घनता आम्हाला या ठिकाणी दिसून येते. आणि म्हणून या समाजाच्या संदर्भामध्ये आम्ही आज तागायत विमुक्त जाती भटक्या जमातीच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये साधारणतः 72 आर्टिकल्स आम्ही प्रामुख्याने संशोधन करून प्रकाशित केलेले आहेत. आणि आज घडीला मला खरं तर सांगायला या ठिकाणी खेद वाटतो की या विमुक्त जाती भटक्या जमातीतील विशेष करून बंजारा समाज हा वेगवेगळ्या धर्मामध्ये धर्मांतरण करतो. तसं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म स्वीकारण्याचा आणि नाकारण्याचं स्वातंत्र्य संविधानामध्ये दिलेलं आहे. परंतु एखादा धर्म स्वीकारणं आणि एखादा धर्म नाकारणं हे करत असताना त्या दुसऱ्या धर्मामध्ये जाऊन त्याला त्या ठिकाणी त्याचं रिहॅबिलिटेशन होतं का, त्या ठिकाणचा समाज त्याला स्वीकारतो का, त्याच्याशी रोटीबेटी व्यवहार करतो का, हा त्याच्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आज देशभरामध्ये शीख बंजारे असतील, मुस्लिम बंजारे असतील, बुद्धिस्ट बंजारे असतील, ख्रिश्चन बंजारे असतील, जैन बंजारे असतील, ह्या सगळ्या धर्मांतरित झालेल्या बंजारा समाजाचा जर आम्ही आढावा घेतला तर त्या ठिकाणी त्यांना प्रामुख्यानं वंचिताचं जीवन जगावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. मग अशी जर वस्तुस्थिती असेल तर या ठिकाणी स्वतंत्र गोर धर्माची स्थापना करून आमचा जो काही इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनमधला जो काही गोर धर्म आहे या सगळ्यांचा अब ओरिजिनल ट्राईब जर आमच्या असतील, आमचे स्वतंत्र सगळ्या बाबी जर असतील तर आमचा गोरधर्म स्वतंत्ररित्या आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या विखुरलेल्या मन्यांना एकत्र आणून एक वज्रमूठ बांधून या भारतीय लोकशाही व्यवस्थेला जर आम्हाला बळकट करता आलं तर खऱ्या अर्थानं त्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय बंजारा परिषद कार्य करते. आणि ज्या राष्ट्रीय बंजारा परिषदेने राष्ट्रीय धर्म साहित्य संमेलन जे घेतलेलं आहे तर त्या साहित्य संमेलनाचं घेण्यामागचं जर प्रयोजन आम्ही जर लक्षात घेतलं तर हा विखुरलेला समाज हा प्रामुख्याने एकत्र आणणं आणि त्याची वज्रमूठ बांधणं आणि त्या समाजाचं राहणीमानाचा दर्जा उंचावणं हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी करता आलं पाहिजे, हा या साहित्य संमेलनामागचा हेतू आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला या गोष्टीचा आनंद वाटतो की मागच्याच वर्षी आमच्या धर्मपत्नी डॉक्टर सुनीता राठोड पवार यांच्या साहित्य संमेलनाची अध्यक्ष म्हणून निवड केली आणि दुसऱ्याच वर्षी राष्ट्रीय बंजारा परिषदेने माझी यासाठी निवड केली. आणि म्हणून गेल्या 20-22 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या कार्याची पावती म्हणूनच की काय जणू प्रामुख्यानं आमची निवड केलेली आहे. त्यामुळं अध्यक्ष होणं हे जरी आनंदाचं असलं तरी त्या कार्याचा सन्मान आहे, व्यक्तिगत सन्मानापेक्षा तो कार्याचा सन्मान आहे, त्या कामाचा सन्मान आहे असं मी मानतो. आणि म्हणून बरंच संशोधन आज घडीला बाकी आहे आणि म्हणून राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर आणि वेगवेगळ्या विद्यापीठांवर विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी स्वतंत्र संशोधन केंद्र हे प्रामुख्याने नेमल्या गेले पाहिजे आणि त्या त्या समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या आयोगांमध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं राष्ट्रीय बंजारा परिषद आणि ही साहित्य परिषद आणि प्रामुख्याने साहित्य संमेलन वेगवेगळे ठराव घेऊन या ठिकाणी त्याचा पाठपुरावा हे करणार आहे, याबद्दल मी निश्चित आहे.
निश्चितच आपण खूप छान सांगितलं सर आपण या प्रश्नाला उत्तर देताना. थांबूया सर आपण 25 मिनिट आता कट होणार आहे 15 मिनिट, पण त्यांचं 5 मिनिट घ्या का तुमचं
त्यांचं स्वतंत्र
स्वतंत्र
स्वतंत्र स्वतंत्र ते परत आल्यानंतर आणखी एखाद्या वेळेस.
हे 25 झालं.
ते त्यांचं स्वतंत्र आहे.
नाही, तुमचं 25 झालं, आपल्याला 15च करायचं.
असं आहे का? मागच्या तर 26 26 मिनिटाची मुलाखत आहे माझी.
नाही.
काय वाटत?
पॉज कर.
पॉज करा, पॉज करा. हां, एखादा साहित्य वाचा.